हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर खूप दिवसांनी आज मी तुम्हाला daily rutine शेअर करणार आहे. सकाळी इथं उठले मी पावणे सात वाजता उठले आज. सहा अलार्म तर तसा माझा सव्वा सहापासून असतो, पण थोडासा थोडा थोडं करत मग असा उशीर होतो कधी कधी. तर आज फायनली पावणे सातला उठले. सगळे भांडे जे रात्री धुवून ठेवले होते तर ते आधी लावून घेते. आणि थोडासा जो विंडोचा जो कर्टन आहे तर तो तुम्ही पाहू शकताय, पण तो खूपच ट्रान्सपरंट झाला आहे. साडी थोडीशी अशी म्हणजे तशीच होती, मग त्यामुळं कदाचित दुसरा लावावं लागेल असा विचार करते मी तिथं. बघू आता, सध्या तरी ठेवला आहे तो इथं, कारण हवा वगैरे येते किंवा ऊन वगैरे जास्त आलं ना त्यासाठीच मी लावलेला तो. पण सध्या ऊन वगैरे नाही आहे, त्यामुळे एवढी गरज पण नाही, त्यामुळे नंतर चेंज करेन मी. तर भांडी वगैरे सगळे लावून घेतले आधी आणि मग पटकन लगेच आता टिफिनची जी तयारी आहे तर ती करायची. तर आज टिफिनमध्ये काय बनवायचं, तर भाज्या भाज्या ज्या होत्या तर त्या खूप साऱ्या होत्या, तर फायनली संपल्या. तर आता एकदम आणायला नको म्हणून आता आणलेल्याच नाही आहे, तर त्यामुळे थोडंसं आता भाज्या कमी आहेत. तर आमच्या शेजाऱ्यांनी थोड्या भाज्या दिल्या होत्या, त्यांच्या गावाकडून आणलेल्या होत्या, तर दोडका वगैरे होता. पण जे मी मोड कडधान्य जे बनवलेले होते घरीच, तर ते करायचं ठरवलं आज, कारण त्याच्यातले जो हरभरा होता तर तो खराब होईल म्हणून मग ते थोडासा हरभरा हरभरा पूर्ण त्याच्यातला निवडून घेतला मी डब्यामधून, आणि थोडंसं बाकीचे मोड असे मिळून मग आज मोडीची भाजी बनवायची ठरवली. तर याच्यामध्ये मी जास्त माझी recipe सांगते. तर हल्ली मला पाईल्सचा पण त्रास होतो खूप, तर त्यामुळे मी जिरं मोहरीची फोडणी देऊन इथं कांदा थोडासा जास्त घातला आहे आणि मसाले कोणतेही जास्त न वापरता एकदम साधं असं थोडीशी भाजी बनवणार आहे. तर आता थोडे दिवस तर हेच करावं लागणार आहे मी मला, आणि आधी काही त्रास नव्हता पण डिलिव्हरीपासूनच होतोय, तर त्यामुळे आता थोडीशी काळजी पण घ्यायला लागेल. आणि नॉनव्हेज वगैरे पण सोडलं आहे तरी का त्रास होते मला समजेना. तर याच्यामध्ये थोडंसं फक्त कांदा भाजल्यानंतर लाल तिखट घातलं आहे मी, चवीपुरतं मीठ घातले. आणि आता हे मोड जे आहे तर ते आधी तेलामध्ये छान एक चांगले चार ते पाच मिनटं व्यवस्थित परतून घेतलेत आणि मग थोडंसं पाणी टाकलं, कारण असंच पण शिजवले तरीही चालतील, पण यांना लवकर जायचं असतं, मग थोडासा उशीर वगैरे होईल म्हणून मग मी थोडंसं पाणी टाकून पटकन शिजवून घेतले. नाहीतर थोडंसं असंच आपण म्हणजे बिना पाणी घालता शिजवायचं म्हटलं तर थोडासा जास्त वेळ लागतो त्यामुळं. आणि इथं थोडासा गरम मसाला पण टाकला आहे मी.
तर किती नाही म्हटलं तर थोडंसं तरी भाजीमध्ये मसाले लागतात आणि मला जरी जास्त आवडत नसले तरी यांना आवडतात. मग प्र सकाळी सकाळी वेगवेगळं बनवणं शक्य नाही, कारण एकतर यांचं हे गेले की लगेच विहीचं स्कूल असतं, विहीचं पण टिफिन आजकाल बनवावं लागतो आहे, तर त्यामुळे दोघी नंतर परी वगैरे उठते, हे एवढ्या सगळ्यात मॅनेज होणं होत नाही. त्यामुळं मग मी आहे तीच भाजी बनवते सगळ्यांसाठीच. आणि जी नवीन कढई आणलेली तर त्यातच आज फायनली नवीन भाजी बनवली आणि त्याच्यात छान आहे, नॉनस्टिकसारखीच आहे ती, जास्त तेल वगैरे नाही लागत आहे त्याच्यात, पण थोडं जरी तेल असेल तरी छान भाजून भाजी होते त्याच्यात. तर आता लगेच नंतर पीठ आधीच काढून ठेवलं होतं फ्रीजमधून आणि मी आदल्या दिवशी नेहमी रात्री पीठ जे आहे ते दुसऱ्या दिवशीचं मळून ठेवते आणि कधीतरी एक्स्ट्रा राहतं, नाहीतर मग जेवढं लागेल तेवढंच मळते, पण थोडंफार जास्त होतं कधीतरी, मग ते तसंच ठेवते मग मी आणि दुसऱ्या दिवशी वापरून टाकते. नाहीतर शक्यतो एका दिवसाचंच म्हणजे एक्स्ट्रा जे तया पीठ आहे ते तयार करून ठेवते. लगेच चपाती लाटून घेतल्या मग आणि त्याच्यासोबत यांच्यासाठी चहा पण ठेवून दिला. चपातीनंतर मग लगेच यांचा टिफिन वगैरे पॅक करून दिला आणि मग हे गेल्यानंतर लगेच आता क्लिनिंगला चालू. तर आता काय होतं आहे, म्हणजे हे जातात बरोबर आठला, कधी कधी लवकर आवरलं तर लवकर जातात, पण गेल्यानंतर मग लगेच थोडंसं क्लिनिंग वगैरे असेल तर ते करायचं. परी उठलेलीच असते, ते परीला बघत बघत हे सगळं करावं लागतं. त्यामुळे जे माझं शेड्यूल होतं ते ते पूर्ण चेंज झालं. तर थोडंसं क्लिनिंग झालं की लगेच मग मी झाडू वगैरे मारून घेतला आणि आधी आंघोळ करून घेतली. आणि माझी आंघोळ झाली की मग मध्ये लगेच मग विही उठते साडेआठला पासून तिला सुरुवात करते आवरायला. ती ते कसं तरी नऊपर्यंत आवरते. मग नऊला तिचं स्कूलचं टायमिंग आहे, पण थोडंसं लेटच होतं आम्हाला पाच दहा मिनटं. त्यामुळं मधलं जे शेड्यूल आहे ना तर ते दाखवता येत नाही, म्हणजे तिचं स्कूलचं पटकन आवरावं लागतं. परी एकतर मध्येच लोडबोड करत असते प्रत्येक कामात, तर त्यामुळं दोघींना बघत ना ते मधलं शेड्यूल जे आहे तर ते माझं मिस होऊन जातं. तर आता ह्याच्या झाडू वगैरे मारून लगेच मी आधी आंघोळ करून घेतली आणि मग विहीचं पटकन आवरून तिला आणि वि परीला दोघींना घेऊन मग विहीला स्कूलमध्ये सोडून येते आणि मग मग नंतर माझं जे रुटीन आहे तर ते चालू होतं आहे.
तर आता विहीला सोडून आले मी आणि थोडंसं चहा चपाती पण खाल्ली. सोडून आल्यानंतरच खाते, नाहीतर आधी काय करायचे मी, आधी टिफिन ह्यांचा झाला की मग मी आधी चहा चपाती खायचे, पण आता तो पण वेळ भेटत नाही. डायरेक्ट साडेनऊलाच मग थोडंसं चहा चपाती खाते मी, नाहीतर उठल्यापासून काय नाही खात, त्यामुळे ॲसिडिटी पण थोडीशी वाढते. तर मग आता आल्यानंतर मग इथं परी खेळत असते किंवा मग थोडंसं तिला टी व्ही वगैरे कधी तर लावून देते, म्हणजे ती थोडंसं डिस्ट्रॅक्ट होऊन थोडंसं बघत वगैरे बसते, नाहीतर मग कधी कधी झोपून पण जाते ती. मग तिला झोपून मग सगळे बाकीचे कामं जे आहेत ते पटकन आवरून घेते मग मी. तर आता फरशी पुसून घेतली लगेच इथं आणि त्याच्यानंतर मग लगेच इथं कपडे धुतले. तर परीला जे आहे तर ते वॉकरमध्ये ठेवते, म्हणजे ती पूर्ण बाथरूममध्ये येत नाही, नाहीतर तिला जर मी समोर दिसले नाही तर मग ती रडायला चालू करते. आणि इथे ती मोबाईल आणि ट्रायपॉड जे होते ती ओढत होती, त्यामुळे मी ते तिला रागवत होते, पण ती काही सोडतच नव्हती. म्हणून मग पहिला तर व्हिडिओ नाही बनवला, फक्त दोनच मिनटं मी कपडे पिळत होते इथं, तर तेवढ्यात पण तिनं शेवटी मग ती ओढाओढ करतच राहते. मग कपडे लगेच ह्याच्यानंतर सुकत वगैरे टाकले, तोपर्यंत ब बाराचं टायमिंग होतं, पावणे बारा वगैरे. मग लगेच विहीला घेऊन यायचं, हे डेलीचं शेड्यूल जे आहे तर ते माझं तेच होतं. तर मग त्याच्यानंतर चार वाजता निवांत थोडेसे इथे जे झाडाला आलेले होते टोमॅटो, तर ते आम्ही इथं काढले होते. झाडाला फुलं पण छान आलेली, पण आज देवपूजा पण करायची राहिली, संध्याकाळी करेन म्हटलं. तर खूप दिवसांनी आता फुलं आली आहेत, नाही तर दोन चार दिवस झालं फुलंच आली नव्हती. तर हे होतं माझं सोमवारचं सकाळचं शेड्यूल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथून पुढे थोडंसं व्हिडिओ जे आहे तर ते मी रात्रीचं आठ वाजता टाकत जाईन, नाही तर आधी दिवसात तीन ते चार टाकत होते, पण आता एडिट करायला मला टाईम भेटत नाही आहे, त्यामुळं थोडंसं रात्रीच टाकेन. आणि तुम्ही विहीला फोटोसाठी पोज दे म्हणत होते, पण ती शाणी काहीच देत नव्हती, असंच फक्त बघ असंच एकदम वेगळी रिॲक्शन करून थांबली होती.